यानंतर डॉक्टर कीर्ती कुलकर्णी यांना मी विनंती करतो की माननीय राज्यपाल यांनी जो या वर्षीचा शुभेच्छा संदेश दिलेला आहे, या शुभेच्छा संदेशाचं वाचन डॉक्टर कीर्ती कुलकर्णी यानंतर करणार आहे.
व्यासपीठावर उपस्थित सर्व संत महंत, भिक्षुक वासनिक सर्वांना माझा दंडवत प्रणाम. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल CP Radhakrishnan यांचा शुभेच्छा संदेश वाचन करण्याची जबाबदारी मी ॲडव्होकेट डॉक्टर कीर्ती कुलकर्णीवर सोपविण्यात आली. शुभेच्छा. महानुभाव पंथाचे संस्थापक भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अवतार कार्याला दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी 803 वर्ष पूर्ण होत आहे, हे समजून अतिशय आनंद झाला. श्री चक्रधर स्वामींचे जीवन कार्य संपूर्ण मानवजातीकरिता दिशादर्शक असे आहे. श्री चक्रधर स्वामींनी समाजाला सत्य, अहिंसा, मानवता, समानता ही मूल्ये दिली. महाराष्ट्र म्हणजे महंत राष्ट्र अशी महाराष्ट्राची थोरवी 12व्या शतकात सांगितली आहे. त्यांनी मराठीला देववाणीचा दर्जा देऊन राजसिंहासनावर बसविले. गेल्या 8 शतकापासून मराठी साहित्यात महानुभावांचे योगदान फार मोठे आहे. आज मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला आहे, हा त्यांच्या कार्याचा गौरव आहे. भगवान श्री चक्रधर स्वामींचे तत्त्वज्ञान, साहित्य आणि सामाजिक योगदान अलौकिक असे आहे. राज्यातील आणि देशातील सर्व जनतेला आणि विशेषतः युवा पिढीला श्री चक्रधर स्वामींच्या कार्याची माहिती व्हावी या दृष्टीने सर्वकष प्रयत्न करणे ही त्यांना सच्ची मानवंदना ठरेल. श्री चक्रधर स्वामींच्या अवतार कार्याला 803 वर्ष पूर्ण होत असल्याच्या मंगलप्रसंगी मी स्वामीजींना त्रिवार वंदन करतो, तसेच समितीला शुभेच्छा देतो. CP Radhakrishnan, महामहिम राज्यपाल, महाराष्ट्र राज्य. दंडवत प्रणाम.